अ, मंजू काय करू राहिली व? हं? हं, काही नाही आई, आता झाडायला पाणी टाकलं, कामं झाले, थोडीशी गाली होती इथं, ते झाडायला पाहिजे का ते यायला नाही पाहिजे, तर रात्री पाणी आलं ना तर येईल काही अं, माती ओलीच आहे, येईल काही नाही. काय बरं काय झालं? काहीच नव्हती करून राहील, झाले कामं. हा, काही पाणी नको टाकू झाडायले, रात्री एवढं पाणी आला तर कुठं टाकतो अजून. मी काय म्हणतो ती, मला साजरा सिंगलभर चहा करून दे बरं. आज बाई बोले कसं तर कसं होऊन राहिलं बाई व. त्यातल्या त्यात सांगतो तुले, अव त्या सोनीच्या घरी चहा पिली, काय मा चहाला ढंग नाही, निरा पाचट पाणी होले येतात असा चहा. त्याच्यानं मला अजूनच जीव ऐकून राहिला. तिले मग करू नको, आवरल्या कुत्र्याला जोर. नाही नाही घ्या ते बाई, तुम्ही येत असता ना काही, घ्या त्या बाई येत असता ना काही, आणि दूध आहे मा घरी. म्हटलं करीन नाही साजरा, अव दूध टाकलं ना कुत्र्याचं मूत, काही नाही ना काही नाही. ठुई बरं माझ्यासाठी साजरा घटवट चहा ठुई, आणि साजरा अद्रक गिद्रक टाकतो तो मसाला झाला का चहा? हो आई तो झाला. कर ना मग. हे बाय, परवाच्या दिवशी बा, तुला अर्थ म्हणून भुलली आज, तर सासरे म्हणत चहा कर, मी पाहिलं ते डबी मला रिकामी दिसली, मी आणली ना दुसरी इकडे भरला का कुठे, तुला विचारतो म्हटलं आणि भुलली होती. हे बाय तू मसाला करून ठेव, साजरा चहा बनते त्याचा. अं, हो आई तो झालाच, करते करते ना दिवाळीच्या ह्याच्यात राहूनच गेला. बरं करते ना मग आता थोड्या वेळानं करतेच मसाला, आहे सगळं सामान घरी. बरं तो मसाला काही बी कर, मला सिंगलपट चहा करून दे, आणि साजरं अद्रक गिद्रक टाक, साजरा कर बाई घटवट. तो चहा पिऊन बाई मला कसं कसंच होऊन राहिलं, त्या चहाची चव ना तोंडावून चालली नाही रात बी चव काय त्यात व माय लोक हेत बाय प्याव तर साजरा नाही तर पिऊ नाही व बाई, कर बाई मासाठी साजरा. <laughs> बरं करून देते. हो का वा सुनीता? हा या ना ते बाई. <laughs> नाही नाही सून दिसली घरी, तुला दिवाळी गेली नाही का अजून? नाही गेली नाही अजून. हो ना मला दिसली, मी म्हटलं बाय हिची गेली नाही का हो दिवाळीला? काऊन नाही बाई? जात नाही, पहिली दिवाळी आहे ना. आमच्या घरी तर बाई दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी सक्कावूनच गेली, अशी काही काही नाही नवरीच आहे, राहिली घरची पूजा उचली राहिली, कालचं ते दिवाळीचं सारं आवर शिवर ताण दिल्या दिवशीचं काही नाही, दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी बाईचं निघाल, मी चालली मी चालली चालली, बापाले फोन लावला असेल, भाऊ आला सक्कावूनच बाई गाडी घेऊन. तर मी म्हणलं का रे झाकटे होता काय, मी म्हणलं मी म्हणलं झाकटे उठला होता का रे, हा लस लवकर आला तर बहिणीला चहा पाणी तर करू द्यायला लागत होता, बस मग संगच घ्या आमचं सकाळच चहा चालू आहे म्हटलं. बसला मग हाशे मग दिवाळी आहे ना त्या बाई, दिवाळी आहे ना त्या, म्हटलं हो दिवाळी आहे. हा हा माघारी नाही म्हणे ते आलता, तिच्या बाबाचा फोनही आलता, अं, दिन्ने आले तो ते म्हणे काय पण आम्ही आधीच सांगितलं, म्हणलं मै पोरगी मा पोरीची दही कर आणि मग चालली जाय. काऊन का मा पोरीचे लेक पोरीले शाळेच्या ना सुट्ट्या नाहीत, मा नातीले काही सुट्ट्या नाहीत, लय दिवस सुट्ट्या नाहीत, काय दोन तीन दिवशी नंतर चालली जाईन मै पिंकी. हा, इले काय आता अं, सुट्ट्याचं काही टेन्शन नाही म्हणलं, तू पंधरा दिवसाच्या ठिकाणी महिनाभर राय म्हणलं, तुला कोणी म्हणत नाही, पण पहिले म्हटलं मा पोरीची दिवाळी कर आणि मग चालली जाय. ते हो म्हणे, काय उगाच हो म्हणे, एका शब्दात तिनं हो म्हणलं. माय बाई हा का, असं नाही म्हणलं की माई पहिली दी हाय का मी जातो का काही, तिच्या माय बाप नाही काही नाही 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 काही नाही म्हणलं त्यानं. तिनं सांगलं ना मग, तिच्या आईचा आलता फोन अं, की न- भावाले भाऊ भिजला हटतो त्याच्या संगत चालली आहे. पण मग ती सांगलं की मानाची दिवाळी करतो आणि मग येतो आई, तर मग तिचा भाऊ येऊन राहिला, भाऊ भिजले. <laughs> आता ये लहान आहे तिचा भाऊ.
असं काय बरं आहे माय बाई. आमच्या घरी माय बाई पंधरा वर्ष झाले लग्नाले, तरी बाई बाई बाईच्या आधीपासून थै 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 दिवाळी लागते. देव आतूनच साडी नेली, आतूनच घेतली साडी माझ्या खत. आणि पोरगी म्हणे आई ते आबाच्या घरची साडी घेतली का, आबाच्या घरची साडी घेतली का, ते दिली चप्पर चुपराय ना चुपराय ना अतूनच का. आणि त्यातून घालून येतात आता मा बापाने घेतले बापाने घेतले, लेकराले मिठासारखं शिकवतात. ती बाई लेकरं म्हणतात आमच्या आबाजीनं घेतले आमच्या मामानं घेतले, अतूनच नेले व माय अतूनच नेले. गोट कशी म्हणून सांगतो तुला सुनन हे ह्या पाय सुनीता आपण चांगल्या बाया हाव म्हणून सांग, नाही तर होते की नाही दिवाळीत भांडत. हा मासारखी बाई चांगली भेटली तिले सासू म्हणून असं नखरे चालतात. हा अतूनच कपडे घेतले लेकरायची स्वतःची साडी अन लागे बॅगीत घालून नेले. आता चिकून घालून येईन बापाच्या नावानं सांग इतकं आहे. आणि ते पट्टीनं म्हटलं म्हणून गोट फुटली. म्हणे आई आपाजीच्या घरचे कपडे घेतले का आपण आणले ते, लगे बातच पोरीला चापट मारली आणि काय व काय व करून लागे गोष्ट मोडून दिली. म्हटलं पाय किती बदमास आहे सांग, किती मा पोराचा खोर करते. हा आणि या बैलाले काही समजते का? लयच आहे ना बाई माती खाय बेडर माय पोरग म्हणा लयच बायकोचा मिंदा आहे. काय बरं झालं माय बाई, काय त्याची इस्टेट खात नाही, काय तिचा पगार खात नाही, काय काय लय रूपवान गुणवान सुग्रण नाही. हा काय तोंडी पाताळ ढोंडी, तरी बी बाय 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 नवऱ्याच्या तर डोक्यावरच आहे माय, ते म्हणेन तसंच आहे. आणि या आमच्या बैलानंच घेऊन दिले की नाही कपडे. हा तिच्याजवळ कुठचा आला खडकू. हा काय बापाजवळ फाक नाही, बाप पैसे देईन, मा पोरानं दिले घेऊ आणि तिनं बॅगेत घालून दिले, तिकूनच लागे येते घालून आमच्या डोक्यावर बिरे वाटते. मा बाबानं घेतली, दादा घेत दाखवते, मा बाबानं घेतली, मा बाबानं घेतली, लेकरं तसेच आमच्या आबानं कपडे घेतले, आमच्या मामानं आणले, आमच्या मामानं आणले, आतूनच दिले. नाही बाई आमच्या घरी तसं काही नाही बा. आपल्याला घ्यायला असलं तर आम्ही आमच्या पोरीला तशी घेऊ. मी आता मा सुनीच्याच हातात दिले. मग त्यात चाल तिनं मली साडी आणली, लागे पिली आणली, स्वतःलाही आणली, बस चांगलं ते. आणि म्या म्हटलं मा पोरीची दिवाळी कर पहिले मग जाय. सुनीनं शब्दही नाही म्हटला की माई पहिली दिवाळी हाय मी जातो पहिले का असं का तसं का हो का ह, एका शब्दात म्हणे होय. ताईला फोन करतो आणि लागे ताईला विचारतो कधी येतात, लागे फोनही लावला पिंकीले, ताई या मग तुमची दिवाळी झाली की मी जाते. नाही पिंकीले मग मी येतो बाई दोन दिवसात. नाही तुम्हाला तर माहिती आहे पिंकीचं कसं दिवाळीचं येते ते कार्तिकले, आणि तिच्या घरीच तर माहीत होत नाही. हां त्या पाहुण्याचं रिकाम पण नसते. पण या बारेने पिंकी म्हणे हो म्हणे वहिनी मी म्हणे दोन दिवसासाठी का होईना आणि मग आपली भेट झाली तुम्ही जा. तशी माझी पोरगी म्हणे बहीण तुम्ही चालल्या जा, दिवाळीचं काही नाही आहे, मी येईन म्हणे तुम्ही आल्या. पण हेच नाही म्हणे. हे म्हणे नाही ताई पहिली दिवाळी आहे आपण सगळी सोबत राहू मग जातो, निधीले सुट्टी नशीन मी येऊन जा. पाय मग बरं आहे की नाही मग. आमच्या घरी नाही बाई तसं माई सुना सध्या तरी नाही माय, सध्या तरी मला सारं विचारते दाखवते सारं करते. आणि तिच्या आईबाबाने एका शब्दात मान बाई, एका शब्दातच म्हणलं मग ठीक आहे. आणि सुभाषले पाठवून दे, तिच्या भावाचं नाव आहे सुभाष, सुभाषले पाठवून देतो बाई ओवाळायले, आता येईन तो.
नाही पण वहिनीनं लय मेहनत घेतली. नाही नाही मेहनत घेतलीच त्यानं, सोपं नाही आहे. एवढ्या वेळा नापास झाले, हे झाले, एवढं लेकरं सांभाळणं, ट्युशन सांभाळणं, ट्युशनचे लेकरही चांगले झाले त्याच्याजवळ आता. नाही नाही आहे खरं काबिल तारीफ आहे, केलं त्यांनी मेहनत. सोपं नाही आहे एवढं स्ट्रगल करणं, सोपं नसते. घर सांभाळणं, हा तिथून आता ट्युशन घेणं, किती बॅच आहेत त्याच्या, तीन चार बॅच झाल्या ना दिवसाच्या, मग सोपं आहे का? नाही नाही. काय खरंच खरंच कौतुकास्पदच केलं बहिणीनं.
हो लय मेहनत घेतली. पुढका येऊन राहिला वहिनीचा, लय मेहनत घेतली, लय मेहनत घेतली. कायची काय सांगा मेहनत घेतली, कफेटे असतील. संध्याकाळी जेवा लागते का आता? वहिनीचं कौतुक करू करूच भरते. नाही मला स्वयंपाक करावं लागते म्हणून इकडलं.
अरे आता जेवायचा त्याचा काय संबंध आला? स्वयंपाक कर ना तू, तुला काय आहे, कर ना स्वयंपाक. हं, कुठं सांगून राहील त्यातलं की वहिनीनं खरंच मेहनत घेतली. सोपं नाही आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम पास करणं, लय कठीण असते.
बरं आता केलो ना, झाली ना ती बाई पास. तुम्हाला देते का ते अर्धा पगार आणून तिचा? का तुम्हाला जावं लागते तिच्या घरी भांडे घासायले? कौतुक करू राहिले बस झालं. बायकोचं तर काही कौतुक केलं लय सकाळपासून. वहिनीनं लय चांगलं केलं, वहिनीनं असं केलं, वहिनीनं तसं केलं, वहिनीनं ट्युशना घेतल्या, वहिनीनं परीक्षा दिली, वहिनी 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 कान टिकले मला आता, बस झालं.
अरे त्यातली गोष्ट सांगून राहिलो मी, त्यात चिडा काय लागते? आता कोण काही चांगलं काम केलं तर समाज तर कौतुक करणारच ना, मग त्यात असं असं एवढं काय हो उद्या ते.
जा मग त्या समाजात जाऊन कौतुक करा, इथं माझ्या डोकं नका, मला माझ्या घरातले काम आहेत. भल्ल वहिनीनं हे केलं, वहिनीनं ते केलं. वहिनी काय करते, दोन टाइमचा स्वयंपाक करत नाही, एक टाइम खिचडी खाऊ खा तुमच्या भावाले. मग ते शिका ना तुम्ही. तुमचा भाऊ एक टाइम खिचडी खाते, एक टाइम काय कोणा दिवशी दोन दोन टाइम एक खिचडी खाते. हा ते नाही तुमच्या भावाचं. हा तुम्हाला तर दोन्ही टाइम भाजी पोळी फलच चावना पाहिजे खायले. स्वयंपाक करायचं तर मला सारा दिवस जाते, सकाळचा झाला संध्याकाळचा करा लागते, आणि कुठे मी अभ्यास करून काय दुसरं काम करू म्हणून मला टाइम नाही भेटत. तुमचा भाऊ लय चांगला आहे, खिचडी खाते, बाईले अभ्यास करायला टाइम भेटला पाहिजे म्हणून. तुम्हाला का तुम्हाला तर भल्ल एक दिवस खिचडी केली तर उरावर बसते आणि चालले मोठे.
मॅडम आले कुकडे बडबड करत राहते, डॉक्टर मॅटच्या नादी लागेल पुरत नाही, चाललं जाल पुरते.
आता कुठे चालले सांगितलं का अजून जेवा लागते का नाही लागत? आचार्य येऊ का मी इथं ममने ठाकरू तुमचे, तुम्हाला काय पाहिजे काय नाही ते सांगसान मग वेळेवर.
करणं व मॅट डॉक्शेचे करणं जेवानी लागणार तर का लोकांच्या घरी पंगत आहे का? पंक्तीत चाललो का मी जेवायले? आवतन आलं का तुला कुठचं? मॅट डॉक्शेची काय करा लागते, काय काय पंचपक्वान करतं काय करणं मकडांचे करतं ते भाजीपोळी, मग ते असे पदार्थ करून ठेवतं. मॅटच आहे ना, कुकडे बडबड करत राहते, डोकं दुखत राहते.
एक दिवस असं नाही म्हणत नाही जेवा लागत नाही म्हणून. भांडे काय सांगाव, हे काय भांडे पडेल आहेत ती, हे घास आपल्याले दिवसभर घरातलं करा, दोन टाइम यायचं का करा, त्या बुडा बुडीचं करा, तिले का हाय ना बुड्याचं करा लागत ना बुडीचं करा लागत. सासू सासरे दिले काढून, आता एकटी बाई मस्त अभ्यास करू दे अभ्यास करू दे, ते नाही दिसत या मानले. मला तर सासूले वागवा, सासऱ्याले वागवा, हा सारं घरातला कामधंदा करा. हा मोठ्याला वा वहिनीनं असं केलं, वहिनीनं काय केलं, दिवे लावले, कोणाची जबाबदारीच नाही घेतली ना. आम्हाला तर सारा गावगाडा चालवा लागते, काय टाइम भेटेन आम्हाला अभ्यास करायला? भांडी सकतेत लवकर, उद्या हे काय सांगते कब्बशी.
अ मॅकडॉक्साचे आता का भांडे फोडतो का बा? आरामशीर होऊन ते भांडे. फोन लावला मी आता, बडबड नको आज नको येऊ तू, बचार नको भरू. हा हा हॅलो, हां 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 नाही नाही ते म्हटलं मी म्हटलं ते आ, मी तुम्हाला काम सांगितलं होतं, ते झालं का आपलं?
फोन लावला तर का मला सांगता का फोन लावला लावला तर जा तिकडे, घरात भांडे आहेत, वाजणारच आहेत ते, धंदा करा लागते तर काय मुक्या मुक्या होय. भांडे घासतो मी, वाजतीलच ते. भांडे नको वाजू. नाही भांडे नाही वाजवत. हो का वहिनी? <laughs> अं, आता काय ते असतेच तसं, जाऊ द्या. बाकी चांगलं आहे ना सगळं? आ? <laughs> बाकी आमचा भाऊ काही त्रास देते काय? ऐकत नाही का तो? <laughs> काय ताई, नाही तुमचा भाऊ काही त्रास नाही देत. <laughs> हा, आम्हाला माहीतच आहे, आमचा भाऊ काही त्रास दे नाही, काही नाही, तुमच्या पुढे काही बोलत नाही. हं? तुम्ही जादूच तशी केली त्याच्यावर. मी तर पाहतच राहिले मग कुमारवर. कुमारचे म्हणे मी येतो म्हणे वावरातून चक्कर मारून पिंग, आणि मग म्हणे तुले नेतो म्हणे दाखवेल भाजीपाला, पाय ना म्हणे कसा लावला आणि पाणी दे चालू आहे. म्हटलं बाय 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 बाय, कुमार तर लयच लागला काले. म्हणून म्हटलं तुम्ही त्याचीच केली बापा. हं? <laughs> कसलं काय ताई, लावलं ते ना पाहुणे फोन केलं त्यांनी, करून तर राहिले बाई. पण बाची खूप मदत आहे, जास्तीत जास्त बाबाच करतात, हे काही जात नाही जास्त, पण अं, जातात जातात बरी करतात असं हे नाही असं, पण बाबाही मदत करतात ना, करून तर राहिले बाई. आता पाहू, ते पालक लावतात त्याच्यावर खूप अळ्या आल्या म्हणजे बाई, कोणता तरी रोगही आला, ते पान पानं खाऊन राहिलं तर काही फवारे मारायचे होते, काही होतच मग त्याचं बोलणं चालू. हो आता ते चालतेच आहे वहिनी, अळ्या येतात, भाजीपाला सळते, तो ढोरं खातात, नाही तर काय तर कधी कधी भाव नसते, पिकते चांगला भाव नसते. <laughs> ते काय ते चालूच राहते, त्याचं काही नाही. केलं ना हे महत्वाचं. अ ताई बरं पहा लक्ष नव्हतं ते तुमच्या साडीवर ब्लाऊज मग शिवायला टाका लागत होते ना, ती जी आईला सांगा ना, त्या आईने तर गावातली एक अं, कोणतरी शिवून देते ना, आमच्या साडीवरचे तिनेच आणली, इथूनच आणले आईनं शिवून. माझंही चांगलं बसलं की नाही तुम्हाला दाखवलं ते, तुम्ही पण शिवा ना मग, जाताना घेऊन जाता येते तुम्हाला. नाही नाही अं, मी मला तिकडे शिवतो, तिकडे मा- ते माई ते बाई आहे की नाही, ते मस्त शिवते आमच्या गावातली, मस्त आणि स्वस्तात मस्त शिवते ते. मी तिच्या शिवतो बाई, शिवून घेऊन नाही पाहिजे घालून काय मी त्या ब्लाऊज त्या साडीवर लय ब्लाऊज चालतात, एखादं कोणते घालून जाईन. हा मस्त घेतली वहिनी साडी, खूप छान मला आवडली. या ये रे बस.
कायच्या चर्चा चालू आहेत बापा?
चर्चा कायच्या, आम्हाला चर्चेले का मुद्दे कमी आहे, भरपूर मुद्दे आहेत आमच्याजवळ, पण सध्या तर तुझे गाणे चालू होते बापा, तुझी बायको तो आहे घराणे करून राहिली.
हे हे काय खाऊन माले गराणे करते हो? हे काय गराणे करणार आहे माली?
काय होतंय, मी काय म्हटलं? <laughs> अरे गंमत करून राहिली ना बाई, ते का तुमचा नवरा विश्वासही ठेवत नाही, त्याला माहित आहे त्याची बायको लय प्रेमळ आहे.
पहा तुमच्या नवऱ्याचा विश्वास आहे ना तुमच्यावर. मी म्हटलं त्याले तुझी बायको घराने करून राहिली तरी तो ठेवते का विश्वास? म्हणते नाही, काय माय घराने करीन. बस जिंकला तुम्ही, अजून काय पाहिजे? हारलो आम्ही आमच्या भाऊ, आता तुम्ही जिंकून घेतलं. <laughs> मग आहेतच तुमचे भाऊ तसे कौतुक करण्यासारखे. आ ओ बापा, आता तर रात्री मला मिरच शोधा लागतील बाई, दीट काढा लागेल तुमच्या दोघाईवरूनही. आ कोणाची नजर लागो, असेच राहा, खुश राहा.
<laughs> अहो पाणी आण, वावरातून आलो मी, बशीला गप्पाच करतो जाय पाणी आण. काही आण खायला आण काही.
हो आणतो ना. आणि तुम्ही हात पाय धुना, तसेच बरे. चला हात पाय धुवा, देतो पाणी. खायला काय दिवस फराळातलं खाता का काही?
हे तेच ते खाऊन बोर झाला आता, चिवडा चकली ते ते दुसरं कर काहीतरी ताजं कर, चांगलं असतं कर. ते नाही पाहिजे आता, ते दिवाळीचा फराळ बस झाला. ते किती केलं हो असं इतके दिवस पूर्णच राहिलं अजून.
पाहिलं ताई, झालंही बोर. अजून दीड झाली नाही ना? झाली का तुम्हाला फराळाचं बोर? ताजं काय करू आता, तर जेवण झाले. कर ना तो काही कर म्हणून राहिला तोंडानं तरी करत नाहीस. हा खा वाटते त्याला तर ना. वावरातून आलं लेकरू बेदम झालं. तर तू काय बसेलच आहेस घरी जेतापासून? तो वावरातून आला म्हणलं, त्याचं काय झडलं वावरातून, काय पैदल जाणं येणं, वावरात चक्कर आलं म्हटलं तर काय राहते, माणसाला भूक लागते. काय कर. आ होत आहे आई, करतो ना.
राहू दे बा, अय राहू दे, काही नाही पाहिजे मला, पाणीच दे प्यायले.
आता करू दे ना, करायला तू उठली तर नव्हतीच, गप्पा करून राहिली. असं काही नाही की नवरा वावर आला तर प्यालाभर पाणी देईन का हातपाय धुवाले पाणी देईन. हातपाय तर द्याच लागत नाही म्हणा, नळ चालू केला की झालं. पण प्यायले पाणी, प्यालाभर पाणी आणून देणं का काही. मस्त त्याच्या संग गप्पा करत करू दे, काही करते. भूक लागली म्हणता ना.
काही पाहिजे ना, नॉर्मली गंमत केली ना म्या.
पाहिलं बायकोचा बैल, बायकोनं म्हटलं रत नाही तर राहिलं. त्याला भूक होती बरं. ती बायकोच्या ठिकाणी मी असती ना, मला जबरदस्ती करायला लावलं असतं. कराई मला भूक लागली, कराई मला भूक लागली. मग त्याचा विचार नाही की माय बेदम झाली का माय थकली. अह बायको थकली, बायकोच्या जीवावर आलं हे बरोबर कळते. राहू दे म्हणते, मला काही पाहिजे नाही. पाहिलं पाहिलं बदलला. आई तुला काय करायला लागते? त्याले बसली ते करी नशीन भुगत, त्याला उपाशी ठेवी मागून राहिला का तो? तू मुखाटान राहत जाते, दोघांच्या मधात बोलत होता. तुला काय करायला लागते? तो उपाशी आहे का? आता तो जेवून गेला, भांडणेच व्हायले अजून जेवाचे. जाय तुला लय पुळका असे देतो पोराले काही करून. आता तिथे बसली धंदा करून राहिली सकाळपासून, आणि त्याला काय हाय, जेवला आणि वावरातून चक्कर मारून आला आणि झडलं का त्याच्या पोटलं? काही लावत राह ना, बस मुकाट्यानं. फालतू त्या दोघांच्या मधात नका बोलत जाऊ.